हाय नमस्कार, कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? बरेच जण म्हणत होते राधाताई झाडं लाव दारात, तेवढंच उन्हात तानाचं तुला बसायला. हे फुलांचं झाड, त्याची सावली हा एकटी पुरते. अजून माझं धुणं हे धुवायचं राहिलंय. लेकरांना सकाळच्या शाळा लागलेल्या आहेत, त्या सण्याला नाही लागली अजून सकाळची शाळा. सण्याला रातच्यापासून लय ताप होता ना, शाळेतच कधी आला असं माहीत नाही, पण रात्री लय तापला होता. मग होतं त्याचं औषध त्या पाजलं, मॅडमला सांगितलं की लय जर ताप त्याला आला तर नाही उद्या पाठवत म्हणलं. मग आता त्यानं औषध हे प्यायला आणि झोपलाय आता. त्याची ई टी एसची परीक्षा जवळ आली ना, पोरी जाऊन आल्या शाळेतनं. मग आता छकुली भांडी ही घासल, मी धुणं धुते. रातभर जागल्यामुळं मला लय आता डोळं झाकायला लागलं तर या घरात लाईट नाही. मग म्हणलं बसावं जरा सावलीला, एक व्हिडिओ करावं आणि मग कपडे धुवावं. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही आता बरेच दिवस झालं माझे व्हिडिओ बघताय, तुमच्या लक्षात आलंच असन. मी आमच्या ज्योतिताईला का नाही यूट्यूब I D खोलून दिली, परत त्यांचं मोनेटाईज करून दिलं, त्यांचा पगार होऊन दिला, त्यांचं सुखदुःख सगळं मी वाटून घेतलं. मी जिकडं जाईन तिकडं त्यांना घेऊन गेले. परत अजून त्यांना काम नव्हतं, त्यांना वाटत होतं पुण्याला जावं, मी पुण्याला पुण्याला त्यांच्यासाठी मी गेले. परत तिकडनं आल्या त्या. मग मी सुकट बोंबील विकत होती, तर मला म्हणल्या की तुम्ही सुकट बोंबील का मला वडापावचं टाकून द्या. मी त्यांच्यासाठी वडापावचं चालू केलं, पदर पैसे गुंतवून बरं का. त्यांना केलं का नाही, माझ्या भांडवलाचे पैसे मला द्यावं लागतात म्हणून त्यांना काय केलं, अंग काढून घेतलं, सगळं मला गुंतवलं. गाडा आण, कढई आण, झाऱ्या आण, तेल आण, मीठ आण, बेसन आण, पाव घे, आमकं घे, फलानं घे, ह्यांना फक्त बनवलं. आणि बनवलेलंच पैसे परत अजून का नाही, ही संपलं ती आण, ती संपलं ती आण, सगळं मी बघितलं.
मग त्यात इन्कमच दिसेना, बोटीवर निघून गेल्या. म्हणजे मला नुसतं ह्यांना खड्ड्यात गाडायचं ठरवलंय हा. तरी पण मी ह्यांचे, मला एवढं बुडवतात तरी पण मी ह्यांचीच बाजू घेते. का जाऊ दे मरू दे बाई, नंद आपल्या नंदाची एक पोरगी अपंग आहे, नवऱ्यापाशी राहत नाही, आपणच तिला आधार दिला पाहिजे. बरेच जण म्हणतात की तू नुसती नवरा आणि लेकरच करती आणि तिच्या जीवावर पैसे कमवती. काय ह्याच्या अगोदर तीच होती काय मला? उलट मला वाटलं ही एकटा जीव आहे, कामधंदा नाही तर काय नाही, तिच्या अपंग पोरगी आहे, तर सोशल मीडियावर आली तर तिथं तेवढं दोन पैसे खर्चायला होत्याला. ह्यो काय वाईट विचार झाला का? असे कित्येक लोक आहेत ती जवळजवळ तरफडायला लागलं तर कोण कुणाला भाव देत नाही, पळीभर आमटी कोण कुणाला देत नाही. मी काय माझ्या पदर त्यांना गुताव म्हणजे नाही का, मी माझ्या पदर पैसे देऊन काय मी त्यांना खाऊ पिऊ घालत नाही. त्यांचं म्हणणं आहे ना, मला खाया पिया घालती का आणि आमकं करती का आणि फलानं करती का. आ, काय गरज आहे, जे ती कष्ट पाणी करतोय, आपापलं कष्ट करून खायचं. आम्हाला काय आबाळात पैसे पडतात काय? आणि मी तरी का द्यावं? मागच्या व्हिडिओमध्ये म्हणल्या मला, काल बी म्हणल्या माझा माझा मॅटर माझं मी बघल, तुझा काय संबंध हाय मध्ये बोलायचा. मग माझा काय संबंध आहे ह्यांना खाया पिया घालायचा आणि ह्यांचं घरात काय हाय का नाही राशन पाणी बघा का? माझी खेटर नडली ती. पोरग शाळेत सोडायला गेली सकाळ सकाळ आल्यावर, तर मी काय केलं म्हणलं ही काय हिथंच बसून राहणार आहे दिवसभर, आणि ती दिवसभर बसून राहील आणि इरबळ कुटकुट कुटकुट करन काय नाही. म्हणलं आता आली भट्टी सोडून, ते आता माझ्या मागं हात धुवूनच लागल. म्हणलं मला जायचं शाळेत. म्हणलं मला मला एकतर लय राग येतो, आपण एखाद्याचं हे करायला जावं आणि त्यांना आपल्याला पुढं घालावं, मला लय वाईट वाटतं. आणि माझ्यासाठी काय केलं आणि माझ्यासाठी काय केलं, काय गरज आहे? मी पोरग शाळेत सोडायला गेले तर मला आजच्या व्हिडिओमध्ये तर काय काय दिल्लीला गेलती का मुंबईला गेलती पोरग शाळेत सोडायला? शाळेत सोडायला गेली होती, मॅडमची गाठ भेट घेतली, थांबली जरा वेळ. मला माहिती होतं की ही इथंच बसणार आणि कुटकुट करत बसणार, त्यापेक्षा आपली काशी करा शाळेत. शाळेत गेली आणि मी थांबली तिथंच. पार दुपारच्या पुढं लय भूक लागल्यावर मी पण शाळेतनं घरी आले.
ए, पाणी आण, पाणी पाणी आणि गाडी पंक्चर आहे.
घरातलं भागवाना, घरातलं भागवान, काय भागवायची गरज आहे घरातलं यांच्या? आमच्या घरातलं कोण भागवतंय का? आमचं आम्हाला भागवावं लागतं ना. आणि नाव घेऊन तुझा व्हिडिओ, माझ्या नावाचा बॅनर लावायचा, चौका चौकात बॅनर लावायचा मोठा लट. अशी बी इज्जत मला का नाही तुम्ही ठेवलेली नाही, तशी बी ठेवलेली नाही, मला अशी बी इज्जत नाही तशी बी इज्जत नाही. सगळ्यांचंच मी ऐकून घेते आणि सगळ्यांचंच बोलणं का ते. त्यामुळं मला मी माझं बॅनरच लावायचं डायरेक्ट.
सोश व्हिडिओमध्ये नाव घेतलं म्हणजे काय लय मोठी वर्ल्ड कप जिंकला होय तवा. मला फरक पडत नाही माझं नाव घेऊन व्हिडिओ बनवला आणि काय जरी बनवलं तरी. हा हा मोठं मोठं बॅनर जर लावला ना, टेंभुर्णी चौकात लावायचा, जेऊरच्या चौकात लावायचा, भाळवणीच्या चौकात लावायचा. आता जत्रा ही आली ना जवळ, लावायचा देवळा पुढं बी बॅनर लावायचा. राधी बघतच नाही म्हणायचं आम्हाला. नुसतं एवढीशी गोष्ट मी फक्त म्हणलं कशाला सासूला ह्यांना शिव्या देताय, तुम्हाला काय पाहिजे असलं तर गोड बोलून घ्या. तर त्याचं एवढं मोठं राम राम का तर माझ्या माझ्या मॅटरमध्ये तू कशाला पडते? चांगलं सांगितलं म्हणून काय बिघडलं? नाटकं होती तेव्हा मी तुम्हाला सांगितलंच की नाटकं केली म्हणून. ही काय नाटकं आहेत वय असली? अरे देवा, दिलं घेतलं तर गोड होय, नाहीतर असं आंबटचिट व्हायचं वय रिकामच. सगळ्यांना कष्ट करावं लागतं, कुणाला आबाळातनं पैसे पडत नाही. तर लय जर म्हणली या बाईच्या नादाला लागू नको, नाही त्या बाईच्या नादाला लागत. ती बाई झाली पागल, मेंटल हाय, बिलकुल मेंटल हाय. त्यामुळे मी काय नादाला लागत नाही, म्हणूनच मी पण नाद सोडून दिला. मला कुठं तिच्या येड्याच्या नादाला लागावं म्हणलं, लय शहाणी असल्यावानी. हिथं येऊन हिथंच बसली होती की हे का हिथं हिथं येऊन बसली आणि नुसतं कुर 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 कुर. आणि मला नाही व्हिडिओ काढू वाटत, मला नाही व्हिडिओ काढू वाटत, आणि आम्हाला काम धंदा आहे. मग कशाला, मग आपण कुठं तरी काढतोयच की व्हिडिओ. आता आम्ही काढतो बाहेर रस्त्याला, आम्हाला नाही लाज वाटत, आम्ही लाज इशीला टांगलेली आहे. आम्हाला लाज लूज शंतराम तसलं काय सुद्धा नाही. आता तुम्हाला लाजा वाटते तर मग आता त्यात आम्ही काय करावं? लाज वाटती म्हणायचं न ते काय म्हणतात तसला झुरका झुरका मारायचा घरात बसून, घरात बसून व्हिडिओ काढायचं आणि आम सांगायचं की काय आम्हाला लाज वाटते. आणि ह्या मोबाईल घेऊन कुठं बी असा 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 वाकडा तिकडा करतात. आणि केला तर केला. मी अगोदर सांगितले मला लाज बी नाही, लूज बी नाही, शरम बी नाही, काहीच नाही वाटत, मी बिनलाजे आहे, म्हणून मी कुठं पण व्हिडिओ करते. तर चला कुठं बिचारीचं हे करत बसायचंय. ती झाली मेंटल, ती पिसाळलेली बाई आहे, तिला चांगलं बी कळत नाही आणि वाईट बी कळत नाही. काय ते काय माणसा बिनसातली आहे वय तवा, माणूस घाणी आहे. पहिल्यापासून एकटं राहायची सवय लागली या. आपण किती आपलं आपलं म्हणून मिळून मिसळून घेतलं तर ते आपलं म्हणून जवळ राहण्याच्या गुणाचं नाही ते. चला बाय, घेते उन्हात तानाचं आता धुणं धुवून मी घालते वाळायला.